राहुरी कृषी विद्यापीठ येथील आज 27 जून 2025 रोजी दुपारी 1च्या दरम्यान पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी जात असताना नगरकडून भरधाव येणाऱ्या TN 59 DX 3157 या क्रमांक असलेल्या आयशर टेम्पोने ब्रेक न लागल्यामुळे समोर उभी असलेल्या स्कूटी ॲक्टिवा क्रमांक MH 14 LN 2809 या गाडीला जोरदार धडक देऊन गाडीवर असलेली सुचिता आधाटे ही विद्यार्थिनी जागेवरच ठार झाली आहे. अपघातावेळी राहुरी कृषी विद्यापीठाचे सिक्युरिटी DN Jadhav व तेथील सिक्युरिटी गार्ड यांनी तातडीने या अपघात झालेल्या मुलीला उचलून सुरक्षा अधिकारी गोरक्षनाथ शेटे यांना घटनेची माहिती दिली. त्यांनी तातडीने ॲम्ब्युलन्स येण्याची वाट न बघता आपल्या स्वतःच्या गाडीमध्ये घालून नगर येथील हॉस्पिटलला घेऊन गेले. मात्र डोक्याला गंभीर मार लागल्याने मेंदूला दुखापत झाल्यामुळे मुलीचा मृत्यू झाला. शरीराची थोडी हालचाल चालू असताना तातडीने तिला अहिल्यानगर येथील खासगी रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र रक्तस्राव व डोक्याला मार लागल्यामुळे या मुलीचा रस्त्यातच दुर्दैवी अंत झाला. घटनास्थळी विद्यापीठाचे सुपरवायझर जयेश पवार, अमोल दिवे, DN Jadhav, सुरक्षा गार्डन नजन अनिल गणेश पर्वत व रविराज काळे, त्याचबरोबर महिला सुरक्षा कर्मचारी वर्षा नेहे, पूजा पवार यांनी यावेळी या मुलीला उचलण्यासाठी मदत केली. राहुरी कृषी विद्यापीठातील कृषी विस्तार शिक्षण घेत असलेली ही विद्यार्थिनी सुचिता आधाटे, वय वर्ष 28, ही राहणार पुणे येथील होती. आणि दुर्दैव असं की तिचे नुकतेच 10 दिवसापूर्वी लग्न झालं होतं. लग्न झाल्यानंतर नुकतंच राहिलेले शिक्षण पूर्ण करण्यासाठी ती राहुरी कृषी विद्यापीठामध्ये हॉस्टेलवर राहून पुढील शिक्षण घेत होती. मात्र शिक्षण घेऊन मोठे अधिकारी बनायचं स्वप्न बाळगून असलेल्या या विद्यार्थिनीचा अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. हे समजल्यानंतर राहुरी कृषी विद्यापीठ येथे शोककळा पसरली आहे. NEWS 14सह दीपक मकासरे, कृषी विद्यापीठ, राहुरी.